Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. श्री साई श्रद्धा संस्था साई दरबार भद्रावती पेठ येथील साईबाबा मंदिरात आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते पूजा करून आरती करण्यात आली. संस्थापक ओम प्रकाश सामील, अध्यक्ष राहुल विटकर, तिरुपती परकी पंडला, उपाध्यक्ष जयप्रकाश सामल, सहसचिव विशाल तुम्मा, अभिमन्यू धोत्रे, अंबादास सामल, विनोद मुत्याल, साई मंजेली, देवीदास मंगलपल्ली, सन्नी टंगसाल यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरती साई बाबा मारुती आनंद स्वरूपी आहे नंद नमो चरण निज डोळा श्रीरंग डोळा श्रीरंग आरती साई बाबा. गळ्यामध्ये जैसा भाव गळ्या तैसा मोहन गावी श्री दया करुणा ऐसी तुझी माव तुझी माव आरती साई बाबा. तुकाचे नामव्यथा हरे संस्कृती व्यथा अनाथ चरणी मार्ग लावी श्री अनाथा लावी श्री अनाथा आरती साई बाबा. कलियुगी अवतार सगुण परब्रह्मा साकार अवतीर्ण झाला ते स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर आरती साई बाबा. आता गुरुवारी दत्त करी वारी प्रभुपाद पावया भय निवारी भय निवारी आरती साई बाबा माझा तुझा तेवा तव चरण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.